नमस्कार मित्रांनो, मनाच्या सावल्या या आपल्या संडे सेगमेंटमध्ये पुन्हा एकदा सगळ्यांचं स्वागत आहे. आपल्या डोळ्यांवर विश्वास ठेवणे हे आपल्या अस्तित्वाचा एक अविभाज्य भाग आहे. पण काय होईल जर आपले डोळे आपल्याला अशा काही गोष्टी दाखवू लागले ज्या प्रत्यक्षात अस्तित्वातच नाहीत? जर वास्तव आणि भास यांच्यातली सीमारेषा पुसट होऊ लागली तर ती एक भयावह सत्यता बनू शकते. आज आपण अशाच एका गूढ आणि काहीशा भीतीदायक अनुभवावर आधारित एक कथा पाहणार आहोत, जी तुम्हाला विचार करायला लावेल. चला तर मग सुरुवात करूयात आजच्या या नवीन कथेला. कारण भय जिथं संपतं, विज्ञान तिथं सुरू होतं. रात्रीचे 3 वाजले होते. 75 वर्षाच्या रमाबाई पलंगावर उठून बसल्या. डोळ्यांवर नेहमीचाच जाडसर चष्मा, पण आता त्याचा फारसा उपयोग होत नव्हता. डोळ्यांच्या विकाराने दृष्टी जवळजवळ गेली होती. नेहमीच्या सवयीने त्यांनी दुरूनच पाहिलं, पण त्यांच्या समोरचे ते दृश्य पाहून त्यांना घाम फुटला. खोलीत छताला उलटा लटकलेला तो माणूस, डोळे विस्फारून पाहणारा आणि लाल भडक चेहरा असलेला. रमाबाईंनी डोळे चोळले, चष्मा सरळ केला, पण तो तिथंच होता. धडधडत्या छातीने त्यांनी हात पुढे केला, पण त्यांचा हात त्याच्यातून आरपार गेला. मी वेडी होतीये का? त्या स्वतःशीच पुटपुटल्या. पण हे काही पहिलं नव्हतं. गेल्या काही महिन्यांपासून त्यांना असेच विचित्र देखावे दिसत होते. कधी भिंतींवर रेंगाळणारी पांढऱ्या केसांची मुले, तर कधी अंगणात नाचणारी गुलाबी हत्तींची फौज. त्यांना माहीत होतं की हे सगळं खरं नाहीये, पण तरीही ती भयानक दृश्य त्यांची पाठ सोडत नव्हती. आणि आता तर हा छताला उलटा लटकलेला माणूस, त्याची नजर त्यांच्यावरच खिळलेली होती. त्यांनी डोळे मिटून घेतले. हे सगळं भास आहे, भास आहे हे सगळं, त्या मनातल्या मनात ओरडू लागल्या. त्यांची भीती वाढतच गेली. त्यांनी डोळे उघडले तर तो माणूस अगदी जवळ आला होता. त्याच्या थंड श्वासाची जाणीव आता त्यांना होऊ लागली होती.
चला तर मग आता पाहूयात या कथेमागं विज्ञान काय म्हणतं. रमाबाईंना जो अनुभव आला त्याला वैज्ञानिक भाषेत चार्ल्स बोनेट सिंड्रोम असं म्हणतात. जेव्हा आपल्या डोळ्यांकडून मेंदूला मिळणारी माहिती कमी होते, म्हणजेच जेव्हा दृष्टी कमजोर होते, तेव्हा आपला मेंदू जो सतत माहितीवर प्रक्रिया करत असतो त्याला ही रिकामी जागा आवडत नाही. तो ही जागा भरून काढण्यासाठी आपल्याच आठवणीमधून किंवा आपण पूर्वी पाहिलेल्या काही प्रतिमांमधून स्वतःच चित्र तयार करतो. उदाहरणार्थ, जर तुम्ही एखाद्या रिकाम्या भिंतीकडे पाहत असाल किंवा एखाद्या वस्तूकडे एकटक पाहत असाल तर त्या वस्तूंमध्ये तुम्हाला एक प्रकारची चेहरा किंवा एक प्रकारचं दृश्य दिसू लागतं. अगदी त्याचप्रमाणे दृष्टी कमी झाल्यावर मेंदू अशाच प्रकारच्या प्रतिमा तयार करतो. याला व्हिज्युअल हॅल्युसिनेशन म्हणतात. हे भास पूर्णपणे वास्तववादी आणि स्पष्ट असू शकतात, पण ते केवळ तुमच्या मेंदूने तयार केलेले चित्र असतात, जे खऱ्याखुऱ्या जगाचा भाग नसतात. हा मुख्यतः अशा लोकांमध्ये आढळतो ज्यांची दृष्टी एखाद्या कारणामुळे किंवा वयामुळे कमी झालेली असते. या भासांना प्रेत किंवा आत्मा समजून घाबरण्याची गरज नाही, कारण ते तुमच्या मानसिक आरोग्याचा भाग नसतात. ही केवळ तुमच्या मेंदूची एक असामान्य प्रतिक्रिया आहे, जी दृष्टी कमी झाल्यामुळे उद्भवते. हे भास काही काळाने कमी होऊ शकतात, कधीकधी ते कायमचे थांबूनही जातात. प्रत्येक भास हे फक्त भ्रम नसतात, ते आपल्या मेंदूच्या आठवणींनी रंगवलेली चित्र असतात, जेव्हा डोळ्यांचे रंग फिकट होतात. आजची ही मायक्रोफिक्शन भयकथा आणि त्यामागचे विज्ञान आवडले असेल तर या व्हिडिओला लाईक करा. तुम्हाला मनाच्या सावल्या या आपल्या सेगमेंटमधील विज्ञानकथा कशा वाटतात हे देखील कमेंट सेक्शनमध्ये सांगा. आणि तुम्हाला अशाच प्रकारच्या भयकथा, डिजिटल हॉरर आणि विज्ञानकथा आवडत असतील तर आपल्या या चॅनलला सबस्क्राईब करा आणि आपल्या मित्रपरिवारासोबत शेअर नक्की करा. आणि तसेच आपल्या या चॅनलला इंस्टाग्रामवरही नक्की फॉलो करा. आणि हो, सध्या आपल्या चॅनलवर नारायण धारप यांची चुकलेली वाट ही भयकथा सुरू आहे. तुम्ही अजूनही तिचा पहिला भाग ऐकला नसेल तर या व्हिडिओनंतर तो नक्की ऐका. चला तर मग भेटूयात पुढच्या एका नवीन भागामध्ये. तोपर्यंत काळजी घ्या, कारण पुढची सावली तुमची असू शकते.